एम.यू.एल बिझनेस म्हणजेच मराठा उद्योजक लॉबी परिवाराने एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व या ब्रीदवाक्याखाली एम.यू.एल बिझनेस या आपल्या नवीन कार्यालयाचा शुभारंभ केलाय. एम.यू.एल बिझनेस पार्क, पंचवटी हुंडाई समोर, मायको सर्कल, नाशिक या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. सर्वप्रथम मान्यवर संचालक ज्येष्ठांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व त्यानंतर महाराजांची आरती करण्यात आली. ज्येष्ठांच्या हस्ते फीत कापून कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. एम.यू.एल बिझनेस या एकाच ठिकाणी रिअल इस्टेट सर्व्हिसेस, परिपूर्ण digital marketing service, professional media war room, business development solutions, all types of indoor outdoor advertising services, graphics designing and product branding solution for corporate, all types of business legal solutions, offline online business promotional activities, all types of product trending, all types of manufacturers one stop solution आदी सुविधा ह्या मिळणार आहे. यावेळी मराठा उद्योजक लॉबीचे संचालक विनोद निवृत्ती बडे यांनी एम.यू.एल बिझनेस बद्दल अधिक माहिती दिली.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजेच मराठ्यांची दिवाळी, शिवरायांचा जन्मोत्सव. त्या दिवशी आपण M L media private limited याचं उद्घाटन केलं आणि त्या उद्घाटनाला आपण भरभरून स सहयोग केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता तुम्ही विचार विचार करत असाल की M L media private limited नेमकं आहे काय, मीडिया आहे की बिझनेस आहे की काय आहे? साडेतीन वर्षापासून आपण मराठा उद्योजक लॉबी ही चळवळ चालवतोय. त्या चळवळीतून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला समजून आल्यात की लोकांना काय हवंय, कोणते मुद्दे हवेत, त्यांना कोणत्या गोष्टींना फेस करावं लागतं. त्यामुळे वन स्टॉप बिझनेस सोल्युशन, त्यामध्ये तुमच्या व्यवसाय सुरू केल्यापासून जे उद्योग आधार, जे छोटे papers, company registration, trademark, private limited असो किंवा एल एल पी असो, दोन्हीपैकी कोणती चूज करायची त्याची कन्सल्टिंग, व्यवसाय सुरू केल्याच्या नंतर ज्या काही मशिनरीज लागणार आहेत त्या मशिनरी कुठून परचेस करायच्या, कोणत्या रेटमध्ये परचेस झाल्या पाहिजेत, प्रोडक्शन कसं निघलं पाहिजे, ह्या गोष्टींपासून त्याला मार्केटमध्ये ब्रँडिंग कसं करायचं, मार्केटिंग कसं करायचं, ॲडव्हर्टायझिंग कसं करायचं, सेल कसा हळूहळू ग्रोथ होतो, तो सेल ग्रोथ होण्यासाठी ट्रेडिंगचा ऑप्शन कसा असेल, त्याला कसं वापरता येईल, ह्या सर्व गोष्टींचं सोल्युशन म्हणजेच M L media private limited one stop business solution. यासोबतच नाशिकमध्ये तुम्हाला कुठेही घर विकत घ्यायचं असेल, विकायचं असेल, रेंटने हवं असेल, रेंटने द्यायचं असेल तरीही तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. त्यातून तुमचा प्रॉब्लेम म्हणजे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व ही जी संकल्पना पूर्णपणे यशस्वी ठरवायचा पुरेपूर आम्ही प्रयत्न करू. या एम एल मीडिया प्रायव्हेट लिमिटेडमध्ये मिस कल्याणी ढमढेरे, विनोद बडे आणि चिंतेश्वर देवरे आम्ही तिघांनी मिळून ही कंपनी स्टार्ट केलेली आहे. तुम्ही इथून मागेही आम्हाला प्रेम देत आलात, सहकार्य करत आलात. आत्ता फक्त एकच शब्द म्हणेल, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
तसेच संचालिका कल्याणी ढमढेरे आणि चिंतेश्वर देवरे यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
आणि आत्ता आम्ही सर्वजण एकत्र काम करतोय, त्याचा मला अतिशय आनंद होतोय. आणि त्याचबरोबर मी या यांच्याबरोबर जे बिझनेसमध्ये इन्वॉल्व झाले, सो त्याचं एकमेव कारण म्हणजे मला महिलांना उद्योगामध्ये आणायचं आहे आणि त्याच्याचबरोबर म्हणजे त्यांना त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी मी त्यांच्याबरोबर जॉईन झालेली आहे. आणि याचबरोबर मी आम्ही मरा मूल मीडिया प्रायव्हेट लिमिटेडबरोबरच जिजाऊ एम्पॉवरमेंट फाउंडेशन ही एक संस्था तयार केलेली आहे आणि त्याच्यातून सर्व महिलांचं शिक्षण आणि तसेच त्यांचं उद्योगाकडे लक्ष केंद्रित करणं हा आमचा एकमेव म्हणजे हेतू आहे.
सर्वात महत्त्वाची गोष्ट, इथे नवउद्योजक मंडळी जी व्यवसायात येताना थोडी घाबरते की मला माल कुठून भेटेल, मॅन्युफॅक्चरर्स कुठे असतील, याची इन्व्हेस्टमेंट किती असेल, व्यवसाय कसा करायचा, माझा व्यवसाय चालेल का, मी कुठला कुठल्या ठिकाणी व्यवसाय करू शकतो, त्यासाठी ठिकाण कोणतं योग्य राहील, या सगळ्या गोष्टींचे जे ज्या जे प्रश्न आहेत ते या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता मराठा उद्योजक लॉबी म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील जे जे प्रत्येक क्षेत्रात एक मोठ्या मोठ्या लेवलला व्यावसायिक लोक आहेत त्यांचं एक मोठं एक भांडार झालं आहे आपल्याकडे. म्हणून एकही व्यवसाय आपल्याकडे असा नाही आहे की त्याची माहिती आपण देऊ शकत नाही. म्हणून नव नव तरुण किंवा एक नवीन व्यवसायात कोणताही आपला एक मित्र असेल, भाऊ असेल, जो कोणी येणार असेल त्यांना व्यवसाय कोणताही असू द्या, त्यातलं प्रॉपर सोल्युशन, त्यातलं गायडन्स, ह्या सर्व माहिती त्या इथे एका क्लिकवर किंवा एका स्टेपवरती अवेलेबल होणार आहेत. यासाठी आम्ही सदैव एक अपडेटेड सर्व्हिस देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. Thank you.
यावेळी एम यू एल बिझनेस या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आलेल्या हितचिंतकांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा देत आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या.
जो काही सपोर्ट भेटला आहे त्या बाबतीत सा वैभव भाऊ डावरे सांगतील बाकीचं.
एम यू एल मीडिया आज नवीनच नव्याने आपल्या बाजारपेठेत त्याच एम यू एलचा आता एम यू एल मीडिया private लिमिटेडमध्ये झाल्यामुळे अजून सपोर्ट मिळतोय आणि अर्निंग वाढायला मदत होते. त्याचबद्दल जे पण लोकल काही समस्या आहे, कुठला एखाद्या पर्टिक्युलर ठिकाणचा कुठला बांधवाचा नंबर पाहिजे, व्यावसायिक अडचणी जे येत आहे त्यामध्ये एम यू एल मीडियाचा खूप मोठा हातभार लागणार आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
उद्योजक लॉबीची अतिशय उत्कृष्ट अशी सुरुवात इथं केलेली आहे, त्यासाठी सगळ्यांचे आभार.
वन स्टॉप बिझनेस सोल्युशन हे एक असं प्लॅटफॉर्म नाशिकमध्ये उपलब्ध आहे, जे काही आपल्याला बिझनेस रिलेटेड आपल्याला लागणार आहेत त्यासाठी आपण एका नंबरवर कॉल करायचा आहे. त्याचं सोल्युशन आपल्याला इथं नक्कीच भेटणार आहे. अशा प्रकारचं वन स्टॉप बिझनेस सोल्युशनचं नाशिकमध्ये उद्घाटन झालेलं आहे. त्यांच्या त्यासाठी आमच्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि एम यू एल मीडिया आपल्याला प्रोव्हाइड करत आहे एकाच वेळेस मार्केटिंग, एकाच ठिकाणी तुम्हाला प्रॉपर्टी डिलिंग, एकाच ठिकाणी तुम्हाला लिगल ॲडव्हर्टाइजमेंट. आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर वेगवेगळ्या ठिकाणी जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी नक्कीच तुमचा जो पैसा आहे तो डिस्ट्रीब्यूट होतो. परंतु एम यू एल मीडिया मराठा उद्योजक लॉबीद्वारे जे ऑर्गनाईज करण्यात आले त्यामधनं नक्कीच तुमचा पैसा हा वाचेल. त्यामुळे एम यू एल मीडिया हे तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. धन्यवाद.
एम यू एल बिझनेस या एकाच छताखाली उपलब्ध असलेल्या बिझनेस सोल्युशनचा लाभ घेण्यासाठी नव्याण्णव नव्याण्णव त्र्याहत्तर एकोणावीस एक्केचाळीस या क्रमांकावर एक कॉल करा व प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. या उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ नागरिक, संचालक वर्ग, परिसरातील नागरिक, हितचिंतक व मराठा उद्योजक लॉबी परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.